खासदार राजन विचारे यांच्या संपत्तीमध्ये मागील 5 वर्षात 10 कोटींची वाढ झाली आहे. कर्ज 3.25 कोटी असून 3 गुन्हे कमी झाले असल्याचं त्यांनी दिलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आले. विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या संपत्तीची माहिती प्रतिज्ञापत्रात दिली आहे. त्यांच्याकडे 1,20,000ची रोकड आहे, तर पत्नी नंदिनी विचारे यांच्याकडे 60,000ची रोकड आहे. जंगम मालमत्ता 1,32,55,000 तर पत्नीकडे 2 कोटी 40 लाख. स्थावर मालमत्ता 5,64,45,000 तर पत्नीकडे 74,56,000. खासदार विचारे यांच्यावर 3,24,78,000चं कर्ज आहे, तर त्यांच्या पत्नीवर 94,20,000चं कर्ज आहे. वारसा हक्कानं 16,94,000ची संपत्ती मिळाली असून विचारे यांच्या विरोधात 6 गुन्हे दाखल आहेत. 5 वर्षापूर्वी त्याची संख्या 9 होती. खासदार विचारे यांच्याकडे एक चारचाकी गाडी आहे, तर पत्नीकडे 2 गाड्या आहेत. रत्नागिरी, अलिबाग इथे शेतजमीन तर चरई इथे तर शहरातील विविध भागात खासदार विचारे आणि त्यांच्या पत्नीकडे 6 दुकानं आहेत. मागील वर्षी त्यांची एकूण संपत्ती 14,59,80,000 इतकी होती. त्यांचं शिक्षण FYJCपर्यंत झालं असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलं आहे.